नमस्कार. तर आज आपण उन्हाळ्याविषयी छान वर्षभर टिकणारे खुसखुशीत आणि तोंडास टाकताच विरघळणारे असे बटाटा आणि पोह्यापासून छान पळी पापड करणार आहोत. तेलामध्ये पापड टाकला की तो तिप्पट चौपट फुलणारच. जे कोणी नव्याने पापड करत असतील त्यांचे देखील पापड अशा प्रकारे केल्यावर अजिबात फसणार नाही. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी एक मोठी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. जे पोहे कांदे पोह्यांना आपण घेतो तेच पोहे मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता कांदे पोह्यांना आपण ज्याप्रमाणे पोहे धुवून घेतो त्याप्रमाणे हे पोहे धुवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी एक मध्यम साईजचा बटाटा घेतलेला आहे. आता बटाट्याची साल काढून हा बटाटा आपण बारीक किसणीने किसून घेणार आहोत. किस करून झाल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा आणि बटाट्याचा किस हा पाण्यामध्येच ठेवा. पाण्यामध्ये बटाट्याचा किस ठेवल्यामुळे तो काळा पडत नाही. पोहे धुवून घेतल्यानंतर लगेच ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यावे. पोहे भिजत घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. पोहे अशा प्रकारे धुवून घेतल्यामुळे पापड छान पांढरे शुभ्र तयार होतात, त्यामुळे पोहे नक्की धुवून घ्यावे. आता पोहे मिक्सरच्या जारमध्ये टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण नितळून घेतलेला बटाट्याचा किस देखील टाकून घेऊयात. आता मिक्सरच्या जारमध्ये बटाट्याचा किस टाकून झाल्यानंतर पाणी न टाकता आपण मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत. अजिबात आता पाणी टाकू नये. पोहे एकदा फिरवून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता पाणी टाकून झाल्यानंतर आपण पोह्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, बटाटा आणि पोह्याची मी अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ज्या वाटीने पोहे घेणार आहोत त्याच वाटीने पाण्याचं प्रमाण घ्यावं. पाण्याचं प्रमाण परफेक्ट घेतलं की अजिबात पापड बिघडणार नाही. तर ह्या ठिकाणी मध्यम गॅसवरती मी एक जाडबुडाची कढई ठेवून त्यामध्ये ज्या वाटीने पोहे घेतले त्या वाटीने कढईमध्ये मी तीन वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता ह्याच वाटीने मी एक वाटी पाणी बाजूला पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेले आहे. जवळपास आपण एक वाटी पोह्यासाठी पाच वाटी पाणी वापरणार आहोत. आता कढईवरती झाकण ठेवून गॅसची आच मोठी करून आपण पाण्याला उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, पाण्याला देखील छान उकळी आलेली दिसत आहे. आता त्यामध्ये मी सर्वात प्रथम पोह्याच्या चमच्याने साधारणपणे दोन चमचे तीळ टाकून घेणार आहे.
पापड खाताना दाताखाली तीळ आला की अजूनच पापड रुचकर लागतो. आता मी त्यामध्ये चवीप्रमाणे सेंधव मीठ टाकून घेतलेले आहे. आता त्यामध्ये पाव चमचा आपण पापड खार टाकूयात. पापड खार टाकल्यामुळे पापड हा फुलला तर जातोच आणि छान खुसखुशीत असा होतो. सेंधव मिठाऐवजी तुम्ही घरातील रेग्युलर मिठाचा वापर केला तरीही चालेल. आता गॅसची आच मंद करून आपण त्यामध्ये पोहे आणि बटाट्याची केलेली पेस्ट टाकून घेऊयात. पाण्यामध्ये वाटलेले पोहे टाकल्यानंतर गॅसची आच कुठेही वाढवू नये. आता मंद आचेवरती आपण पाण्यामध्ये वाटलेले पोहे व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. मोठ्या आचेवरती पाण्यामध्ये पोह्याचं मिश्रण टाकलं की पोह्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची आच मंद करूनच त्यामध्ये पोह्याचं मिश्रण टाकावं. पाण्यामध्ये वाटलेल्या पोह्याच्या गुठळ्या झाल्या की हवे तसे पापड होणार नाही, त्यामुळे पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण पीठ व्यवस्थित एकत्रित करावे. तर या ठिकाणी हलकंसं बॅटर हे घट्ट झालेलं वाटत आहे. आता त्यामध्ये बाजूला पातेल्यामध्ये जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते पाणी मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता गॅसची आच मध्यम करून आपण वीस मिनिटं हे पीठ छान शिजवून घेणार आहोत. दर पाच मिनिटांनी आपण हे पीठ मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हलवून घेणार आहोत, कारण की पीठ हे शिजताना खाली लागण्याची शक्यता असते. तर ह्या ठिकाणी वीस मिनिटं झालेले आहेत. पूर्वीपेक्षा पहा छान घट्ट झालेले पीठ दिसत आहे. तर ह्या ठिकाणी पिठाचा कलर देखील हलकासा बदललेला दिसत आहे. ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने मी पाच वाटी पाणी घेतलेले आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण घेतलं की तुमचे देखील पापड अजिबात फसणार नाही. पीठ व्यवस्थित शिजलं नाही तर पापड सुकल्यानंतर पापडाला तडे जातात, त्यामुळे कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं पापडाचं पीठ शिजवणे अत्यंत आवश्यक आहे. कोणताही खटाटोप न करता या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की अशा प्रकारे पोह्याचे पळी पापड करून पहा. व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल, घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हे पोह्याचे पळी पापड तयार होतात. अजिबात जास्त साहित्याची आवश्यकता नाही. वीस मिनिटं झाल्यानंतर अजून पाच मिनिटं हे पीठ मी शिजवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण पळी पापड तयार करूयात. आता आपण हे पळी पापड एका प्लॅस्टिकच्या कागदावरती करणार आहोत. प्लॅस्टिकच्या कागदाला अजिबात तेल लावण्याची आवश्यकता नाही. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोट्या पळीने असे छोटे छोटे पापड करून घ्यावेत. पापड प्लॅस्टिकच्या कागदावरती टाकल्यानंतर तो अजिबात पसरू नये. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे जाडसरच पापड करावे. तुम्ही जास्त पापड पातळ केले की ते कागदाला चिकटून राहतील, त्यामुळे अशाच प्रकारे जाडसर पापड टाकावे, कारण की सुकल्यानंतर हे पापड खूप पातळ होतात. ही एक महत्त्वाची टीप आहे. चला तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे सर्व मी पळी पापड करून घेतलेले आहेत. आता हे पापड आपण दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत.
पहिल्या दिवशी पापड हलकासा सुकल्यानंतर पलटी करून आपण अजून दोन दिवस हे कडकडीत उन्हामध्ये पापड सुकवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी साधारणपणे मी तीन दिवस हे पापड कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहून कळालंच असेल आपण पापड किती जाडसर असे टाकले होते. आता पहा किती छान पातळसर असे झालेले आहे. तुम्ही जास्त पापड हे पसरून टाकले की तुमचे पापड प्लॅस्टिकच्या कागदाला चिकटले जातील. तेलामध्ये पापड टाकल्यानंतर कसे तिप्पट चौपट फुलतात ते तुम्हाला मी आता दाखवते. पापड तेलामध्ये टाकताच पहा किती छान वर असा आलेला आहे. एकदम हलका असा हा पोह्याचा पळी पापड तयार होतो. पापड करताना त्यामध्ये बटाटा टाकल्यामुळे पापडाची चव अजून दुपटीनेच वाढते. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे पोहे आणि बटाट्यापासून पळी पापड नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल तर अजिबात विसरू नका. तर आपल्या चॅनलवरती मी न आंबवता झटपट अशा होणाऱ्या उन्हाळ वाळवणीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जरूर पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.